अपक्ष उमेदवार हरीशभाईंच्या समर्थनात अनेक संघटना, सामाजिक संस्था आज स्वयंस्फूर्तीने समोर आल्या. आज निघालेल्या बाईक रॅलीने मोठे वादळ निर्माण झाले आहे. अकोला पश्चिम मतदारसंघात ही रॅली निर्णायक ठरणार असल्याची चर्चा रंगली आहे. रॅलीची भव्यता व संख्या ती पाहिल्यावरच लक्षात येते. हरीश आलिमचंदानी यांच्या समर्थनात आज निघालेली बाईक रॅली चांगली चर्चेत होती. या रॅलीने शहरातील वातावरण ढवळून निघाले आहे. ही रॅली मतदारांचे मत निश्चित करणारी असल्याचे मत राजकीय विश्लेषकांचे आहे. या रॅलीत युवक, व्यापारी, सर्वसामान्य अकोलेकर सहभागी होते. विविध समाजसेवी संघटना, सामाजिक संस्था, विविध समाजातील प्रमुख या रॅलीत सहभागी होते. या रॅलीने आज संपूर्ण अकोला पश्चिम मतदारसंघात जोरदार वातावरण निर्मिती केली. हरीश आलिमचंदानी यांची ही परिवर्तन बाईक रॅली आज डेल्टा शोरूम येथून निघाली असून अशोक वाटिका, collector office, Kholeshwar, city Kotwali, bus stand, station road, Akot file, Ambedkar Chowk, Shivaji college, Tilak road, Dagdipul, Bhim Chowk, Dabki road, Balapur Naka, Shiv Sena वसाहत, राजराजेश्वर मंदिर, किल्ला चौक, हरिहरपेठ, निमवाडी, सिंधी कॅम्प मार्गे कौलखेड, रिंग रोड, तुकाराम चौक, गोरक्षण रोड, आळशी प्लॉट येथून थेट TVS delta showroom येथे आली. हरीशभाईंच्या समर्थनातील आजची बाईक रॅली इतर सर्व उमेदवारांना योग्य ती उत्तर देणारी ठरली.
रोड खूप लहान आहेत, त्यासाठी आपण फ्लायओव्हर करण्याची आपली आहे आणि रोडच्या कसा विस्तारित करता येईल त्यावर आपण लक्ष घालू. आणि अकोलासाठी जी ही टॅक्स बद्दल ही लोकांची नाराजी आहे, ती पण आम्ही कमी करणार आहोत. शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था आणि transport buses, transport city buses बंद आहे, ती पण सुरू करायची आहे. आणि एक वेगळा कक्ष उघडून, म्हणजे जे लोकांची जे काही कंप्लेंट असेल त्याच्यावर आपण एक पूर्ण ऑफिस उघडून त्याच्यात पूर्ण आपण सेवा देणार आहोत. त्यांची नोंदणी करून, त्याचा पाठपुरावा करून त्या लोकांना आपण न्याय देणार आहोत.
काही विरोधक आपल्याबद्दल मत व्यक्त करतायत की तुम्ही ही निवडणूक काँग्रेसचे साजिद खान यांना जिंकवण्यासाठी उभे राहत आहे.
नाही, हे चुकीचं बोलतात, असं काही नाही आहे. लोकांचं माझ्यासोबत प्रेम आहे, वंचित बहुजन आघाडीच्या मला पाठबळ आहे आणि सगळे मिळून विजय आमचीच निश्चित आहे आणि आम्हीही जिंकणार आहोत.
जिंकण्याची काय रणनीती किंवा काय योजना आपण म्हणजे केलेली आहे पुढे?
जिंकण्याची काय, आपण सगळं हे जे आहे, तुम्ही पण चॅनलद्वारे तुम्ही पण हे लोकांचं मत जाणलं असेल. लोकांची सगळ्या ठिकाणी, ते खेळाडू असो, युथ असो आणि सगळ्यांना लोकांना एक असा असा नवीन चेहरा पाहिजे जो निष्कलंक असो, कोणताही डाग नसो. त्या अनुषंगाने लोक ची निवड केलेली आहे आणि सगळ्या ठिकाणी मी जिथे जिथे फिरलो आहे त्या लोकांचा मला साथ मिळत आहे आणि निश्चितच ते मला मतदान करतील आणि आपले विजय होतील.
आम जनता आणि व्यापारी वर्ग यांना तुम्ही आज या रॅलीतून काय आव्हान द्याल?
आम जनता आणि व्यापारींना मी ही संदेश देऊ इच्छितो की आपण व्यापारबद्दल जे काही ज्यांची हे प्रॉब्लेम आहे, जे काही त्यांची सूचना असेल आणि शहरामध्ये व्यापार वाढावा, त्या अनुषंगाने मार्केटची विकसित हुआ, वेगवेगळे विकसित हुआ, फुटकर जे आहेत ते रोजगारवाले त्यांना रोजगार मिळावा आणि नवीन गाडे तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी ते एक सुनियोजित तरीके से आपण छोट्यापासून मोठ्या व्यापारीपर्यंत आपण काम करणार.